मित्रांनो नमस्कार, Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक असा राज्य शासनाचा जीआर पाहणार आहोत, जो 9 सप्टेंबर 2025 रोजी घेण्यात आला आहे. हा जीआर थेट आपल्या राज्यातील बांधकाम कामगारांच्या नोंदणीशी आणि त्यांना मिळणाऱ्या विविध योजनेच्या लाभाशी संबंधित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की बांधकाम कामगाराची नोंदणी करताना अनेक समस्या उद्भवतात, जसं की नोंदणी मंजुरी न मिळणे, नूतनीकरणाची प्रक्रिया अडकून राहणे, अर्ज पेंडिंग राहणे किंवा चुकीच्या कारणाने बाद होणे, तसंच वेगवेगळ्या अनावश्यक कागदपत्रांची मागणी, एजंटच्या माध्यमातून लाभ मिळू शकतो अशी चुकीची माहिती पसरली जाणे, या सगळ्या समस्या वारंवार घडत असल्यामुळे खऱ्या बांधकाम कामगारापर्यंत शासनाच्या योजना वेळेत पोहोचत नव्हत्या. तर या सगळ्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी राज्य शासनाने दोन समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहिली जी आहे ती आहे स्थानिक बांधकाम कामगार संनियंत्रण समिती आणि दुसरी जी आहे ती विभागीय संनियंत्रण समिती. तर या समितींच्या माध्यमातून आता नोंदणी, नूतनीकरण, अर्ज तपासणी आणि लाभ वितरण या सगळ्या प्रक्रियेवर काटेकोरपणे लक्ष ठेवले जाणार आहे. तसंच स्थानिक आमदार हे या समितीचे अध्यक्ष असतील. मंत्री कामगार विभाग यांनी शिफारस केलेली व्यक्ती सह अध्यक्ष असेल. पुरुष व महिला बांधकाम कामगारांचे प्रतिनिधी, बांधकाम क्षेत्रातील मालक प्रतिनिधी सदस्य असतील, तर नोंदणी अधिकारी हे सदस्य सचिव असतील. यामुळे समितीमध्ये लोकप्रतिनिधी, कामगार आणि मालक सगळ्यांचा सहभाग राहणार आहे. तर प्रत्येक महिन्याच्या 1 ते 15 तारखेदरम्यान समितीची बैठक होणार आहे. त्या महिन्यात आलेल्या सर्व अर्जाची तपासणी, मंजुरी किंवा विनामंजुरी केली जाईल आणि पात्र अर्जदाराच्या खात्यात थेट DBT च्या माध्यमातून अर्थसहाय्य जमा केले जाईल. अपात्र ठरलेल्या व्यक्तीला 30 दिवसाच्या आत अपील करण्याची संधीही दिली जाईल. तर या समितीला खालील अधिकार असणारे ते कोणते आता पाहूया. पहिला आहे नोंदणी व नूतनीकरण तपासणी, तसंच लाभ वाटप प्रक्रिया पारदर्शक करणे, चुकीचे लाभार्थी शोधून त्यांना अपात्र ठरवणे आणि खऱ्या व पात्र लाभार्थ्यांना तातडीने योजना उपलब्ध करून देणे. तर या दोन समित्यांमुळे बांधकाम कामगाराची नोंदणी जलद गतीने होईल, अनावश्यक कागदपत्रांची मागणी थांबेल, एजंटचा हस्तक्षेप कमी होईल, लाभ वितरणात पारदर्शकता आणि सुसूत्रता येईल, खऱ्या बांधकाम कामगारापर्यंत शासनाच्या योजना वेळेत पोहोचतील. तर मित्रांनो, हा जीआर खरोखरच महत्वाचा आणि दिलासादायक आहे. आता बांधकाम कामगारांना त्यांच्या योग्य हक्काचा लाभ वेळेत मिळण्यासाठी शासनाने पाऊल उचललेले आहे. या जीआरची अधिकृत प्रत तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावर पाहायला मिळेल. लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.